गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या सिरोंचा तालुका मुख्यालयातील नगरपंचायत हद्दीत असलेल्या शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडून रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. नंदनवन पार्क ते छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत असलेल्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडून अपघात देखील होत आहेत. निवेदन देऊनही काही प्रगती नसल्याने मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून शहरातील खड्ड्यात केक कापून प्रशासन प्रती रोष व्यक्त करण्यात आला आहे. सिरोंचा तालुका मुख्यालयातील नगरपंचायत हद्दीत असलेल्या शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडून रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. ही गंभीर समस्या घेऊन तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी तहसीलदारांना निवेदन देऊन खड्डे बुजवण्याची मागणी केली होती. खड्डे बुजवा व रस्ता दुरुस्त करा, अन्यथा येत्या पंधरा दिवसानंतर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला होता. निवेदन देऊन पंधरा दिवस होत आले, मात्र प्रशासनाकडून काही हालचाल दिसत नसल्याने मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून शहरातील खड्ड्यात केक कापून प्रशासनाप्रती रोष व्यक्त करण्यात आला. शहरातील खड्डे न बुजवल्यास लवकरच मनसे पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मनसे पक्षाचे जिल्हा पदाधिकारी वेणू मारगोणी, सिरोंचा तालुका प्रमुख मानतेश जन्नमवार, उपाध्यक्ष पोचम चिंतला, शहर प्रमुख पवन वेमुला यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तीन सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिले होते. या खड्ड्यासंदर्भात आम्ही निवेदन अ, साजरा केले होते, दिले होते. दिल्यानंतर शिवाजी चौक ते डॉक्टर अब्दुल कलाम आझाद चौकपर्यंत, अ, शिवाजी चौकपासून नंदनवन गार्डन चौकपर्यंत पूर्ण खड्डे खड्डेमय झाले होते सिरोंचा. हा खड्ड्या बुजवण्यासंदर्भात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले होते. विषय आम्ही निवेदन देऊन पंधरा पंधरा दिवस उलट उलटूनही अधिकाऱ्यांच्या काही हालचाल नाही, म्हणून आम्ही सर्व कार्य मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्रित होऊन हा खड्ड्याचा वाढदिवस साजरा आज साजरा करून राहिले.
मनसे
आज दिनांक सोळा सोळा सात दोन हजार चोवीस रोजी खड्ड्याचा वाढदिवस साजरा तीन वर्षाचा साजरा करून आम्ही करून राहिले.
सात जुलै तीन वर्षाच्या तरी
तरीही अधिकाऱ्यांनी बी एन बी एम सीच्या अधिकाऱ्यांनी येणारा पंधरा ऑगस्ट पूर्वी पूर्ण सिरोंच्या सिरोंच्या गावातील पूर्ण खड्ड्या बुजवण्यात यावी अथवा.
पंधरा.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.